तुम्हाला एनर्जी मिळते, तुम्हाला जोश मिळतो आणि जगण्याचं सामर्थ्य मिळतं. तुमचं फिटनेस जे आहे, हे फिटनेस कसं राखता येतील किंवा कसं राखायचं असतं या संदर्भे साधारण तुम्हाला या marathonमध्ये माहिती मिळते किंवा तो जोश मिळतो. तरुणाईतला जोश जो असतो, साधारण सकाळी उठून वॉकिंग करणे किंवा जॉगिंग करणे ही जी प्रक्रिया असते आणि त्याच्यामधून होणारा जो आरोग्यासाठी होणारा जो फायदा असतो, हा आरोग्यासाठी होणारा फायदा साधारण या marathonमधून आपल्याला जगायला मिळतो. मी स्वतः रोज साधारण 3 किलोमीटर चालतो सकाळच्या वेळेला, पहाटेच्या वेळेला. त्यामुळे इकडे जी एनर्जी आहे ती वेगळीच आहे. म्हणजे आपल्या साधारण रस्त्यावर चालणं आणि इकडे येऊन चालणं, इकडची एनर्जी पूर्णपणे वेगळीच आहे.
ये सबसे बड़ा marathon है mumbai का और हमें बहुत मज़ा आता है ये marathon में। 1.3 किलोमीटर हम लोगों ने marathon पूरा किया है। मोटिवेशन मिलता है इतना कंप्लीट करने से।
मी गेली, हे माझं 19वं वर्ष आहे. 4 दिवसापासून marathon चालू झाली, त्यातलं एक वर्ष गेलं. बाकी सगळे वर्ष मी अटेंड करते आणि सगळं पूर्ण राऊंड फिरते. आता माझं 80वं वर्ष चालू आहे आणि मी आज 42 लोकांना घेऊन आले आहे. आज मी इतके वर्ष येते आणि रोज मी 10 किलोमीटर चालते मिनिमम. त्यामुळे चालण्यामुळे जो काही फरक पडतो ना, दुसरा व्यायाम नाही केला तरी चालेल, तुम्ही चालत राहा, चालत राहा.